In gold of diamond we lost the search. अरे थांब थांब, in search of gold we lost the diamond असे असतं बाबा.
पण असं का झालं? ऋषी आणि विशाल दोघांनी एकच शब्द वापरले ना? पण तरीही आपल्याला विशालचं वाक्य समजलं आणि ऋषीचं नाही. का बरं? कारण शब्द शुद्ध होते, पण त्यांची रचना चुकली होती. आणि त्यालाच म्हणतात ग्रामर, जी आपल्या भाषेला अर्थ देते. जशी ग्रामर मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषांमध्ये गरजेची असते, तशीच प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये एक गोष्ट असते, Syntax. Syntax म्हणजे प्रोग्रामिंग वर्ल्डची ग्रामर. जसं आपल्याला शब्द योग्य पद्धतीने लावावे लागतात, तसंच प्रोग्रॅमरलाही कोड योग्य पद्धतीने लिहावा लागतो, तेव्हाच तो चालतो. नाहीतर जसं विशाल म्हणतो, "भाऊ, तुझं चुकलं," तसंच कंपायलर पण म्हणतो, "Syntax एरर." तर लक्षात ठेव, Syntax म्हणजे कोडिंगचं ग्रामर. ते चुकलं की कंपायलर पण चिडतोच.